नमस्कार मित्रांनो, घरगुती उपाय या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपणास आपल्या मोबाईलवर येतील.
मित्रांनो, आज आपण तिळा तीळ खाण्याचे फायदे पाहणार आहोत. मित्रांनो, तिळाचा वापर हा फार पूर्वापार चालू असून तेल हा शब्द देखील तिल या संस्कृत नावापासून आलेला आहे. तीळ हे चवीला कडवट असते, स्पर्शाने थंड असते आणि विपाकाने हे तिखट असते. बुद्धी वाढवण्यासाठी, दात मजबूत करण्यासाठी, चेहरा उजळ बनवण्यासाठी, चेहऱ्यावरील सुरकुत्या, कोरडी त्वचा दूर करण्यासाठी तसेच वातविकार, सांधिवात यासारख्या समस्या दूर करण्यासाठी तिळाचा वापर करणे हे खूप उपयुक्त आहे. तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नीज, लोह, फॉस्फरस, सेलेनियम, ब गटातील जीवनसत्व आणि तंतुमय पदार्थ असतात. तिळामध्ये असणारे कॅल्शियम हे हाडांसाठी खूप उपयुक्त असते. तिळामध्ये झिंक जास्त प्रमाणात असते आणि हे हाडांचा ठिसूळपणा रोखण्यास मदत करते. तिळातील लोह आणि कॉपर हे सांधिवाताच्या विकारांवर खूप उपयोगी आहे. सांधिवाताचा किंवा सांधेदुखी सांधेदुखीचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी दररोज जर नियमित सकाळी रिकाम्या पोटी एक ते दोन चमचे तिळाचं सेवन केलं तर मित्रांनो सांधेदुखी आणि सांधिवातीच्या सांधिवाताच्या त्रासापासून आपणास आराम मिळेल. तिळामध्ये असणारे अँटीऑक्सिडेंट हे आपल्याला फ्री रॅडिकल्स पासून वाचवतात. चेहऱ्यावरील ज्या सुरकुत्या असतात त्या सुरकुत्या कमी करण्यासाठी मार्केटमध्ये तिळाचं तेल उपलब्ध आहे मित्रांनो. आणि ह्या तिळाच्या तेलाने जर आपण आपल्या चेहऱ्यावर मालिश केली तर आपल्या चेहऱ्यावर असणाऱ्या सर्व सुरकुत्या ह्या दूर होतील. चेहऱ्यावर असणाऱ्या ज्या सुरकुत्या आहेत त्या सुरकुत्या नाहीशा होण्यास मदत होते. तसेच जर आपली त्वचा ही कोरडी असेल तर त्या कोरड्या त्वचेवर सुद्धा हे तिळाचं तेल हे खूप उपयुक्त आहे. या तिळामध्ये मोनोअनसॅच्युरेटेड मेदाम्ल अधिक प्रमाणात असते आणि या तिळामध्ये असणारे ऑलिक ऍसिड हे आपल्या रक्तातील जे कोलेस्ट्रॉल आहे ते कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यास खूप मदत करते. कोलेस्ट्रॉल जर वाढले असेल किंवा कमी झाले असेल तर नियमित तिळाचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यास मदत होते. मित्रांनो, पाय मुरगळला असेल किंवा मुक्का मार लागला असेल तर अशा वेळी जर आपण हे तीळ कुटून ते गरम करून घ्यायचे आणि एका सुती कापडात बांधायचे आणि त्याच्या पुरचुंडीने ज्या ठिकाणी आपल्याला मुक्का मार लागला असेल किंवा पाय मुरगळला असेल त्या ठिकाणी त्या पुरचुंडीने त्या भागावर शेकायचा आहे, त्यामुळे आपणास लगेच आराम मिळेल. ज्यांना वारंवार लघवीचा त्रास होत असेल त्यांनी दररोज जर सकाळ संध्याकाळ एक चमचा तीळ आणि एक चमचा ओवा हा मिक्स करून खाल्ला तर लघवीच्या त्रासापासून सुटका होते. मित्रांनो, सांधेदुखी, कंबरदुखी, मणक्याच्या त्रासापासून आराम मिळण्यासाठी हे तीळ हे खूप उपयुक्त आहे. जर आपण नियमित सकाळी सकाळी रिकाम्या पोटी एक ते दोन चमचे जर नियमित याचं जर सेवन केलं तर त्यामुळे आपल्याला सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी आणि मणक्याच्या त्रासापासून आराम मिळेल. सांधेदुखी आणि सांधिवाताचा जर त्रास असेल तर अशा वेळी दररोज आपण जर झोपण्याच्या पूर्वी तिळाच्या तेला तेलाने जर मालिश केली तर सांधेदुखीपासून किंवा सांधिवाताच्या त्रासापासून आपणास आराम मिळेल. तर आपली त्वचा जर भाजली असेल तर अशा भाजलेल्या त्वचेवर जर आपण हे तीळ वाटून त्याचा लेप लावला तर आपणास लगेच आराम मिळेल. त्वचाविकार, स्किन प्रॉब्लेम असेल तर या तिळाचे बी आणि पाने हे वाटून त्याचा लेप लावल्याने सर्व स्किन प्रॉब्लेम दूर होतात. अतिशय लाभदायी असा हा उपाय आहे मित्रांनो. तिळाचं तेल हे स्वयंपाका स्वयंपाकात वापरण्यासाठी खूप चांगलं आहे. त्यात मोनो आणि पॉली अनसॅच्युरेटेड फॅट्स आहेत. या तेलातील सिस्मॉल आणि सिस्मिन हे काही विशेष घटक अँटीऑक्सिडंट आहेत. यामुळे जर आपण या तिळाच्या तेलाचा स्वयंपाकघरात जरी वापर केला तरी ते खूप लाभदायी आणि उपयुक्त आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे तिळा तीळ आणि तीळाचे तेल हे आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे, लाभदायी आहे. आपण नियमित याचं सेवन केलं तर आपण आपल्याला अनेक आजारांपासून आराम मिळेल आणि ज्या वेदना होतात त्या वेदनांपासून आराम मिळण्यासाठी तिळाचं तेल किंवा तीळ खाणे हे खूप उपयुक्त आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका.